त्यांनी त्रुटी काढलेल्या आहेत. त्यांच्या ज्या त्रुटी आहेत, पहिली त्रुटीमध्ये सोनोग्राफी मशीन बंद आहे. तर आता टेक्निकल विषय असा आहे की ज्या हँडलर म्हणून सोनोग्राफीच्या डॉक्टर होत्या त्यांची ऑर्डर ही आपल्याकडे संपुष्टात आलेली आहे मागच्या महिन्यामध्ये. त्यांचा प्रस्ताव आपण वेळीच पाठवलेला आहे, पण तिथे एम के सी एलच्या जागेवरती परमनंट वैद्यकीय अधिकारी आल्याने त्या मॅडमांना इथून जावे लागले. तर हा टेक्निकल विषय असतो, याला जळगावच्या जिल्हा कमिटीतर्फे मान्यता घ्यावी लागते आणि मगच हँडलर म्हणून मान्यता मिळते. तर ह्या गोष्टीला दोन तीन महिन्याचा कालावधी लागतो, म्हणून ते मशीन आपल्याला बंद आहे. दुसरी गोष्ट की आपण प्रायव्हेटला का पाठवत नाही या मशीन सोनोग्राफी, तर त्याच्यामध्ये टेक्निकल विषय असा आहे की आपल्याकडे मशीन असताना आपण त्या प्रायव्हेटला पाठवू शकत नाही. तिसरा विषय, इथे स्त्रीरोग तज्ज्ञ न उपलब्ध नसल्यामुळे, चोवीस तास उपलब्ध नसल्यामुळे सीझरची सेवा मागच्या तीन महिन्यापासून बंद आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा स्त्रीरोग तज्ज्ञ आपल्याकडे अवेलेबल होते तर आपण महिन्याला तीस तीस सीझर इथे होत होते. आपले आकडे जिल्ह्यामध्ये आपण एक नंबरवरती होतो, पण आता कोणीही डॉक्टर दहशतीमुळे इथे यायला तयार नाही. तिसरी गोष्ट की आपला चोवीस तास एक्सरे मशीन चालू असतं, आपण एक्सरेचे रिपोर्टिंग करत असतो, डॉक्टर चोवीस तास उपलब्ध असतात. आता राहिला विषय गवताचा, तर आताच पाऊस पडल्यामुळे आम्ही महिन्याभरापूर्वी गवत काढलेलं होतं, पण पाऊस पडल्यामुळे गवताची वाढ झाली आणि मजूर लोक शेतामध्ये जास्त जायला लागल्यामुळे आम्हाला अवेलेबल झाले नाही. तरी आज आम्ही त्वरित तो विषय मार्गी लावून पूर्ण हॉस्पिटलचं गवत आम्ही हे करत आहे. तिसरी गोष्ट स्वच्छता. स्वच्छताचे रोजचे फोटो माझ्या व्हॉट्सअप मोबाईलला कर्मचाऱ्यांचे टाकले जातात, त्यांनी हॉस्पिटल साफ केलं की नाही याचे पुरावे माझ्याकडे आहे. परंतु काय होतं की आता साथीचे आजार वाढल्यामुळे दोन ते तीन हजार लोकांची गर्दी आपल्या हॉस्पिटलमध्ये दिवसभरामध्ये असते. एकदा का ती साफसफाई झाली की एका तासामध्ये परत पूर्ववत होतो. माझ्याकडे मनुष्यबळाचा तुटवडा असल्यामुळे माझ्या पद्धतीने जेवढं ते कामाचे लोक काम करतात त्याच्यापेक्षा जास्त पटीमध्ये पेशंट असल्यामुळे ही अडचण येते आहे. तरी आम्ही वरिष्ठांना जास्तीत जास्त पुरवठा करण्याबाबत माहिती दिलेली आहे आणि आपल्या बाकीच्या ज्या सेवा आहेत त्या अद्ययावत सुरू आहे, जसे की स्नेक बाईटचे पेशंट, पॉयझन घेतलेले पेशंट, डिलेव्हऱ्या पण आपल्याकडे होत आहे. फक्त आपल्याकडे सीझर करता ज्या महिलेला सीझरची गरज पडते तिला आपण डॉक्टर सहित एकशे आठने सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे रवाना करतो व तिची सीझर जळगावला करून देत आहे. म्हणजे अशा पेशंटचे पण आपण हाल होऊ देत नाही. म्हणजे इन केस रस्त्यामध्ये काही डॉक्टर लागला तर तो त्या गाडीमध्ये आपण अवेलेबल करतो. म्हणजे आपल्या परीने जेवढं मनुष्यबळ आहे त्या पटीमध्ये आपण ती सेवा करत आहे. तिसरा विषय पोस्टमॉर्टमचा. तर पोस्टमॉर्टमचा पंचनामा झाल्यावर एक तासाच्या आत आपण बॉडी नातेवाईकांच्या ताब्यामध्ये देतो, याच्यामुळे ती सेवा पण आपली सुरळीत सुरू आहे.
आता ब्लड बँकेचा विषय, ब्लड बँकेचं इन्स्पेक्शन आपलं पूर्ण झालेलं आहे. आपण तो प्रस्ताव नाशिकच्या ऑफिसला फूड अँड ड्रग्सला पाठवला आहे. जशी आपल्याला तिथून परमिशन येईल, आपण आपल्याकडे ब्लडची पण व्यवस्था सुरळीत सुरू करणार आहे.